अय लोटू नको, अय
काय होतं ये करत येताय कॅमेरा धरत इथं माणसांपाशी.
लो लोटू नको माझ्या आमच्या मी लोटतो. आणि इकडे कुठून आणि इकडं आमच्या मी लोटतो आण.
हा वय एवढ्या कामाच्या ह्याचा पल्लाव.
हा तू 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 लोटूच नको.
हा इतके वाढून लोटून ठेवायचं, मी झोपेत उठायच्या आधी.
मी शाळा वाडा टाकलं सगळं.
होय लुटून सरा बाजूला, मग लोटून काढायचं ना.
काय लो लोटून काढतो आमच्या आम्ही.
हा सरा बाजूला लय ब हम्म
तू तू दवाखान्यात येत नाही तर आम्ही तुला हे करत नाही. राहू दे, लोटू नको. आणि इकडे करतो नाही
ग बसाव का भाऊजी टोकर खवळा येताय?
नाही भाऊ,
माझं मला लागले दुखणं, तुम्ही अजून मधीच येताय.
म्हणून मग तू लुटू नको, आमच्या आम्ही लुटतो.
हा सरा लय कामाचं पल्लाव. इतके दिवस मग इतके वाढू पडला असता का वाटा लोटा?
मग तुला सरळ सांग की गेलं का तू का बरं येड्यात करते मग?
डायरेक्ट म्हणताय पैसे लय गेले, काय अजून सरळ मी काय करायचं होतं.
आहे का पैशाचा काही विषय आहे का यार?
हम्म
आ आहे का पैसे विषय?
तुम्ही ग बसा की, पण का वैताग द्यायला आलाय
तुला लोटू नको सांगतोय बरं का.
का? तुमच्या एकट्याचा वाटा आहे का हे?
एकट्याचा आणि हे तुला म्हणजे तुला वाटलंच पाहिजे हे ना.
वाटण्याचं काय बोलली का आता? लोटू नको लोटू नको करताय,
मग काय म्हणली तुम तुम मग कशी म्हणते तुम तुमच्या एकट्याचा वाटा आहे का?
मग लोटायचं नाही का मी?
राहू लोटू नको.
हा लोटू नको नुसतं म्हणायला, परत म्हणसाल ऐकतं खाल्ले हिनं जेवली म्हणाल.
काय खाल्लं आहे का म्हणायच्या आधी तू तुझ्या तोंडात पटा चालू करते तू हा ना.
हम्म मग म्हणायच्या आधीच माणसाने ओळखून बसायचं, परत म्हणल्यावर काय अजून रागाला जायची गरज आहे का? मी झाडू नको म्हणलं तरी
ते वाऱ्यानं चाललं माग तिकडं.
जाऊ द्या, नुसतं किरसुनी मारली म्हणून बास की.
तू वाटा लुटू नको, आमच्या आम्ही काम करतो.
करा करा बर.
हा जा, तुला कुठं जायचं तिकडं जा.
झाड कुठं जायचे मी?
हा जा. यायला नेलं नाही म्हणून ही करत बसली या बिना कामाचं.
हम्म लय झाडा येतय, बायाची बायानेच काम करू, डाव्या हाताने झाडा येत,
हा तर बाय बायाची बाय काम करू, तू बरी काम करून डंका लागलीस.
इकडलं झाडाच पाहिजे कोण.
तू जाड तू तू लय नाट करू नको, आमच्या आम्ही बघतो कसं करायचं ते.
निम झाडायचं निम ठेवायचं.
हा
झालं की पारजा का पोरांची खेळणी बी लावली केरात.
मग खेळणी मग आता तुला आडवी टाकली मुद्दाम तो वाट्यावर तर मग मग काय करते तू?
होय मी आडवी टाकते, मी खेळते मी.
तो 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 बार घालू नको, तो बार घालू नको मला.
उगं भाऊजी काय टक्कर करायला आलाय बा?
तुला लोटणं नाही काय नाही उग.
लोट नाही आता मी लोटायला तर लोक म्हणलं बसते की आता लोटा तुम्ही.
किती वाजले त्या
वाजले किती वाजायची तेवढी
गाणा घालते मुद्दाम घरात न तू.
होय गाणा घाल.
गोळ्या खायला न ग काय न ग. रातची गोळी खाल्ली का झोपलीस तशी लगेच तरकावून. सगळं लागा तुम्हाला इथंच केलंय तरी तुम्हाला नीट करू वाटना. सगळं सगळं इथं केलंय तरी लोकांनी आणून कमवून कधी घालायचा.
हम्म तुम्ही काय तर कसं कमवायला
हा तू बाराला बार घालू नको मला.
कोण नाही ती म्हणून बार घालायला लागली मला.
कोण नाही ती म्हणजे?
मग
कालवा का करताय? कॅमेरा धरताय पळत येताय मायापाशी.
काय कॅमेरा?
हा कॅमेरा काय कॅमेरा करताय?
कॅमेरा काय आहे का विषयात?
कॅमेरा धरून मी झाडच नाही आपली गपची. कॅमेरा होय झाडायच नाही झाडायच नाही.
मग आता तो झाडते कशी?
झाडते कशी म्हणजे तुमच्याकडे काय अर्धा लावते का इकडं ना अर्धा लावते तिकडं?
तास अं, आधी बसली अं, नानी कुठे
सकट निघाला नाही मागचा. नाही.
चोर काढून दमलेली.
होय असलं लुटून दिवसात माणसं ही वाया.
होय हो दे, तू आम्हाला दिवसात संध्या मापायला लावलीस
हम्म.
काय हो? घरात मुदाम नुसतं आटा पिटा लावतीयस, नुसती बारीक खोडी करतीस, एकदम बारीक खोडी करती, जणू माणसाला काय कळू नये. आई बाप सुद्धा कटाळले असतील तुला. महिना राहे की नाही जाय बाप्पा येतो अशी. म्हणून तर मध्ये आई गेली तेव्हा म्हणली होती ही पोरगी लय हे अर्ध अर्धवट डोके या.
हम्म.
केर भरायच्या आधीच पाट्या वाट्या आणून ठेवली त्या.
केर काय वाऱ्याने जास्त राहणार जायची का?
हा, जो बोलल ते माणसानं जास्तच लागले करायला, माया करावती.
कोण नाही करतोय माझी?
अंगलटी आणलीस तू आमच्या माया.
होय होय मी मग चाललं इकडं उडून वाऱ्यानं झाडणं.
आ जाऊ दे आमचं कुठे जायचं
मी झाडणार झाडा की बघू, स्वयंपाक करून खायला घाला. झाडा कुणाला बी पोरगी झाडेल वारकी दिली.
आज स्वयंपाक का तुला करायला होतो का मी?
हम्म, करा करा तुम्हीच करा आता, खाऊ द्या. बाहेर फिरून ते बघितलं मी डोळ्यानं, आता मी इथं बसून तुम्ही करून खायला.
हा तू नको आम आम्हाला स्वयंपाकाच्या बाता नको घालू, तुझ्यापेक्षा चढान चढ करून खाणारी माणसं आहे आम्ही.
होय होय चढान चढ करून खाला.
तू ईर्ष्याला पिटवू नको आमची. आणि तू का करून घालतेस आम्हाला?
होय होय खाली अशी भाकर पिटाव परत भाकर पिटाव, मला माहिती घेतय तुम्हाला.
तू आम्हाला करून का घालतेस? आई त्या पिठाची रिगुटिया आम्ही सगळं करून द्यायचं मग तू थापून घालायचीस.
होय. हम्म, सगळं काय तुम्ही पीठ म्हणून देताय आणि मीच थापते. काय देवा सकाळ सकाळ माझ्या ही कहाणी ऐकाय
जळान हाय का काटोक हाय का काय?
आणा की जावा मग, जळण हाय का काटो खाय का,
जळणं आणून आम्ही करतोय. तुम्हाला घरात सगळ्या शिगड्यान बिगड्यान आणून दिल्या, इकडे गॅस घेतलं तरी तुम्हाला करणं होईना. आयत आयत कधी घालायचं आम्हाला?
नाहीतर करूनच खाताय जणू.
काय आयत हाय तुमचं? तुकडच नुसतं तुमचं थापलेलं का खातोय म्हणायचं हाय.
होय होय माझ्या काय सगळं हाताने करताय बाबा.
सगळं करतोय आम्ही भाऊ भाऊ. दोन धुयाला वाजवताय दोन, स्वयंपाक करा वाजवताय पाच.
हम्म, तरी मी म्हणलं एवढं खराब कसं झालंय भाऊजी कसं तुमच्या मा- अंगाला मास नाही, एवढं वाळून चाललाय म्हणजे.
आमची हाड आमची हाडच तशी आहे ती, तुझ्यासारखी नाही ती.
होय होय, पुरी सकट कालव्यानं उठवल्या असलं माणूस आहे.
हं. पोरी कालव्यानं उठवल्या.
लोकांनी जर माणसाला जगून देणार, लेकरांच्या डोकी मोडायचा माणूस कस तरी करतय काम, त्याला आडवं लावायचं.
अग कामाचं तू उठलेच आज किती वाजता?
उठू द्या भाऊजी, कालवा करू नका. माझा माझा जीव धड नाही आणि तुम्हाला उठून लगेच काम करून खायला घालायचं होतं बरं. मी
मग मग जेव दर नाही तसंच एका कोपऱ्यात बस की आता. इकडे कशाला बोलतेस तू टमाटामा?
होय, एका कोपऱ्यात बसायला रिकामी आहे मी.
तू बाराला बार घालू नको, तुला सांगतोय.
तुम्ही आला कशाला इथं माझ्यापाशी? उगं कालवा करत इथं जावा तिकडं. कामधंदा नसला तर फिरा जावा वाटेल नाही, दगड याचा त्या रानात फिरूस.
सकाळ धरणं मुलकाच काम केलं, तो काय केलं?
काय काम केलं? गट्टर खाणले का?
तर ह्या उलटच बोलते
अगे आजारी पडले तू, जरा विश्रांती घे.
बघ की हिला काय कळतंय का?
काम धंदा करून आमच्या बी काम करतो.
आव मी झाडते का नाही तर कॅमेरा धरून येते, तुम्हाला भावाचीच कडी येते.
अगं तू निवांत घरात बस, विश्रांती घेतल्याशिवाय बरं कसं होणार?
आर हिने गोळी पण गिळली नाही रातची, मग टक्कर हल्लं माझं.
काय गेले तुम्ही?
गोळी पण गिळली नाही.
अगं गोळ्या तर महत्वाच्या आहेत, गोळ्याशिवाय काय आहे का?
हा तुमचं पैसे जाते त्या गोळ्या गिळल्या नाही तर गोळ्या गिळल्या नाही तर करताय भाऊ भाऊ किलबिल किलबिल.
शी बुद्ध.
अ, पैसे लय गेलं, पैसे लय गेलं. बसा की गोळ्या खात तुम्ही दोघ.
अगं तू बुद्धीला जरा आडावाट जाय असतानाच आडावाट आहे.
असू द्या
तुझ्या डोक्यात एखादी राख भरली ना, तिचं पाक पीठच करते राखच तू. असतानाच आडावाट आहे तो.
असू द्या, तुम्ही लय शान आहे.
अगं आंघोळ करून विश्रांती घे.
नाही आंघोळ बी करत नाही, काहीच करत नाही, जेवत बी नाही यार.
तुला एक सांगतोय, मला बाराला बार घालाय नाही सांगतोय बघ.
मी बी नाही घालत आणि तुम्ही ना घालू मला. तुम्ही काय माझ्यापाशी आला आज?
मी तुझ्यापाशी आलेलो नाही, माझं माझं हित काम मी करायला लागलोय.
वय वय करा की नाही झाडा, का उभा राहिला या?
झालं की झाडून आता मी बाहेर.
वय जा तिथं तिथं जावा की. कसं झालं या? अगं भैया
हं
अगं बस घरात.
एक केर सगळा इकडं का एक केर तसाच वाळवी लागली तसंच.
तू जाऊ दे, जा बघचा तुझं तुझं कामाचं.
हम्म, माझं माझं बघते मी. झाडायचं नि मार्ग तसं ठेवले.
हं जा झोप जा.
झाडा झाडा झोपते का इथं हातरून टाकलं.
चाल. हं जा झोपाय झोपायच निघाली आता तू. बारक्या पोरागत धिंगाणा लावलाय नुसता. पोरानो, ए पोरानो, हे नादाला लागू नका कोणी.
ए, माझ्या नादाला लागू नका, मी टाकून पोरगी आहे.
उठा उठा, आपली आपली हो का ही झोपली कशी हातरून घेऊन बघितलं का?
अरे विश्रांती घेऊ दे,
हम्म
अरे अरे विश्रांती घेऊ दे की, पण विश्रांती घ्यायच्या आधी कशी तर
विश्रांती महत्वाची. विश्रांती घेऊ दे, कामाला लावू नका, म्हणजे ती अं, व्यवस्थित होते.
घे बाय विश्रांती घे घे मोना, ये ये आपण करू.
हम्म हा, म्हणा या तुला.